आपण आज मुरकुलासारखे मुगाची डाळ आणि तांदळापासून पापड बघणार आहोत. खिसी किती सोप्या पद्धतीने घ्यायची आणि सांडाई किती सोप्या पद्धतीने बनवायची हे सगळे आज या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी घेतलेला आहे 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. त्या ग्लासना कोणत्याही मेजरमेंटना घ्यायचं. 4 ग्लास तांदूळ आणि 2 ग्लास मुगाची डाळ घेतलेली आहे मी. एकदम प्रमाण परफेक्ट आहे आणि ते साधारण 1.5 किलो असं प्रमाण होतं ते. हे पापड खायला एवढे टेस्टी लागतात. विशेष म्हणजे आपण विकत जसे मुरकुल वगैरे आणतो दुकानातून तसेच हे पापड टेस्टी लागतात, म्हणजेच सांडाया. आपण तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, सगळं पावडर वगैरे 2-3 पाण्याने स्वच्छ तांदूळ अशा पद्धतीने धुवायचे चोळून चोळून. आणि हे तांदूळ आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचे आहे. बिलकुल मुगाची डाळ भिजत ठेवायची नाही, नुसते तांदूळ. आता डाळीसाठी सगळं वरचं पावडर निघण्यासाठी एक कपडा मी ओला केला आणि अशी पुसून घेतली डाळ ती मुगाची, म्हणजे काही पावडर वगैरे लावलेलं असेल तर ते पूर्णतः निघून जाईल. हे बघा डाळ किती छान पिवळसर झालेली आहे आणि डाळ चांगली वाळू घालायची. आता दुसऱ्या दिवशी तांदूळ चांगले सकाळी स्वच्छ असे भिजून निघलेले आहे, बघू शकता. आणि हे तांदूळ आता आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे. तांदूळ पूर्ण असे गाळून घेतले की आपल्याला हे तांदूळ पाणी निचरेपर्यंत गाळायचे आणि एक कॉटनच्या कपड्यावर आपल्याला हे तांदूळ घरातच सुकत ठेवायचे आहे. तांदूळ उन्हाला सुकत ठेवायचे नाही, घरातच सुकत ठेवायचे, पण घरात पण चांगले सुकवून घ्यायचे आहे. सांडाई छान येते, सांडाई छान फुगते. जर तुम्ही उन्हाला तांदूळ सुकत ठेवले की सांडाई चांगली फुगत नाही, तर ही ट्रिक लक्षात ठेवायची. तर अशा पद्धतीने तांदूळ मी छान असे एकदम छान सुकून घेतलेले आहे. तुम्ही हे तांदूळ आणि डाळ घरी दळू शकता किंवा गिरणीला दळून आणू शकता. जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही गिरणीतूनच हे बारीक चांगलं पीठ करून आणायचं. तांदूळ छान असे वाळून घ्यायचे आहे सावलीलाच. हे बघा मी गिरणीतूनच छान पांढरं शुभ्र असं तांदळाचं पीठ दळून आणलेलं आहे, एकदम बारीक चटक. तरी पण आपल्याला हे तांदळाचं पीठ सोजीच्या चाळणीनं असं चाळून घ्यायचं आहे. काही थोडंफार वर येतं तर ते निघून जातं. अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. आता जे पीठ आपण चाळून घेतलं तर आपण सांडाया करणार आहोत, तर एक कोणतंही मेजरमेंट घ्यायचं, वाटी कप वगैरे, आणि असं थोडं हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. जास्त फुल भरून पण नाही घ्यायचं, असं प्रेस करून आपल्याला हे 1 वाटी पीठ घेतलं. त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा चमचा फुलखार घेतलेला आहे.
चवीनुसार मीठ आणि जिरे घेतलेले आहे. तुम्ही तीळही टाकू शकता. फुलखारामुळे मीठ प्रमाणातच ठेवायचं. सेम ज्या वाटीनं आपण पीठ मोजून घेतलेलं आहे खिसीसाठी, आता त्याच वाटीनं आपण पाणी घेणार आहोत. पाण्याला छान अशी खळखळून उकळी आणून घ्यायची. आपल्याला ही खिशी पातेल्यात घ्यायची नाही, कुकरमध्ये घ्यायची. पीठ एकदम छान राहतं. आणि आता असं विक्सीच्या साहाय्याने पीठ असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने उकळी छान येऊ द्यायची आणि असं मिक्स करत करत गॅस एकदम स्लो ठेवायचा. आणि आता आपल्याला ह्या कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी कुकर असंच ठेवायचं. 5 मिनटं असं मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही एकदम पीठ असं पुरणासारखं मऊसूत झालेलं आहे. तुम्ही ही अशा पद्धतीने जर खिसी घेतली तर तुमचे पीठ थंड पण झालं तरी सांडाई छान येते. असं काही नाही की गरम गरमच सांडाई करायची. एक कॉटनचा कपडा वल्ला करून घेतला मी आणि हे पीठ त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करायचं, म्हणजे चांगलं मळून घ्यायचं असं हाताना, गरम आहे ते, तर अशा पद्धतीने ओल्या कपड्यामध्ये असं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे सगळं पीठ हे एकजीव झालं पाहिजे. तुम्ही कधीतरी पातेल्याऐवजी कुकरमध्ये खिसी घेऊन बघा, नक्कीच तुमचं पीठ अशा पद्धतीने एकदम पुरणासारखं लोण्यासारखं मऊसूत होणार आहे. पीठ बिलकुल घट्ट वगैरे होत नाही, थंड पण झालं तरी सांडाई एकदम छान येते, एकदम पातळ येते. परत एकदा आपल्याला चांगला हा गोळा मळून घ्यायचा. बघू शकता तुम्ही रुमालाला काहीसुद्धा लागलेला नाही. पीठ जर चांगलं वाफल्या गेलं तर सांडाई पण छान येते, बिलकुल अशा चिरा वगैरे पडत नाही त्या कणकेला. सांडाई एकसारखी यावी म्हणून आपण असे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायच्या सुपारी एवढ्या, म्हणजे सांडाई सारखी येते, सारख्या प्रमाणात येते, लहान मोठी होत नाही. तर अशा पद्धतीने मी ह्या चांगल्या गोळ्या करून घेतलेल्या आहे. सांडाई लाटण्याची सगळ्यात सोपी पद्धत, डिंकाचं पाणी वगैरे काहीच लावायची गरज नाही. अशी पॉलिथीन घ्यायची एकदम नरम आणि ती कट करून घ्यायची. ही पद्धत तुम्ही वापरली तर सांडाई एकटी लेडीज ही करू शकते, बिलकुल कोणाची गरज नाही. आणि असं प्लेटीच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने. थोडं प्रेस झालं की हळूवार लाटण्याना कोणत्याही एका साईडनाच ओढत राहायचं लाटणं आणि चांगली सांडाई अशी पातळ एकदम लाटून घ्यायची. सांडाई लाटण्याची आणि खिशी घ्यायची जर तुम्ही ही पद्धत वापरली तर तुम्हाला सांडाया करणं बिलकुल कठीण जाणार नाही. सांडाई जर पॉलिथिनमध्ये आपण सांडाई लाटून घेतली तर एकदम पातळ अशी लाटल्या जाते. एरवी आपण जेव्हा सांडाया लाटतो तेव्हा आपल्याला डिंकाचं पाणी करावं लागतं, मग ती सांडाई चिटकते. तर ह्या पद्धतीने केली तर बिलकुल चिटकत वगैरे नाही. पॉलिथिन शीटने आल्हाद अशी निघल्या जाते. बघू शकता किती ट्रान्सपरंट सांडाई अशी आपण करून घेतलेली आहे.
तर हे बघा, असं पॉलिथिन शीटमधून आल्हाद निघते ती, बिलकुल चिटकत वगैरे नाही. एखाद्या याच्यावर टाकून द्यायची दुरडीवर वगैरे. दुसरी सांडाई पण मी तुम्हाला अशा पद्धतीने करून दाखवते. सेम सांडाई तशीच करायची. तुमचं पीठ जरी थंड झालं तरी तुमच्या सांडाया छान येतात, बिलकुल काही फरक पडत नाही. पण तुम्ही जर खिशी कुकरमध्ये घेतली तरच तसं होतं, कारण छान अशी शिजल्या जाते, खाली पण लागत नाही. आणि अशा पद्धतीने एकदम पातळ अशी सांडाई लाटून घ्यायची. सांडाई टाकण्याची पण पद्धत पॉलिथिन अशीच टाकायची आणि अल्लाद पॉलिथिन ओढून घ्यायची, दुरडीवर ठेवायची. सांडाई बिलकुल तुटत वगैरे नाही. ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून बघा. तर अशा पद्धतीने मी एक वाटीच्या भरपूर साऱ्या अशा सांडाया करून घेतलेल्या आहे. एकटी लेडीजही अशा सांडाया करू शकते, खायला एकदम जबरदस्त आणि चविष्ट लागतात. तर 2 दिवस मी छान अशा कडकड वाळून दिल्या. सांडाया किती ट्रान्सपरंट आणि किती चमकायल्या, तुमच्या समोर हा रिझल्ट. बिलकुल काही वेळ लागत नाही किंवा सांडाया तुटतात वगैरे काही नाही. सांडाया तुम्ही ह्या पद्धतीने करा, खिशी तुम्ही ह्या पद्धतीने घ्या, नक्कीच तुमच्या सांडाया दुप्पट अशा चौपट फुलल्या जातात. तर आता आपण सांडाई तळून बघूया. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि बघू शकता सांडाई किती अशी चौपट अशी फुलल्या जाती. तर अशाच पद्धतीने तुम्ही सांडाया करून बघा. मी दुसरी पण सांडाई तळून घेते आणि हे बघा सांडाया किती टम्म अशा फुगलेल्या आहे. 4-5 सांडाई मी तळून घेतलेल्या आहे. बघा गच्च दुरडी भरली आणि सांडाई किती चौपट अशी फुलल्या गेलेली आहे. खायला एकदम जबरदस्त लागते, मुरकुलसारखी, कमी तेलकट, विशेष म्हणजे वर्षभर टिकणारी सांडाई आहे ही.